आणि यानंतर पुढचा प्रवास सुरू होणार आहे. तर अनेक मराठा आंदोलक आपल्या वाहनांनी मुंबईकडे कूच करतात, याचाही आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी.
आरक्षणासाठी मुंबईच्या दिशेने मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मोठ्या संख्येने निघत आहे. बीड जिल्ह्यातलं चित्र बघायला गेलं तर आपण बघू शकतात की हा एक अख्खा ट्रक जो आहे तो मुंबईच्या दिशेने जात आहे. काही मराठा बांधव आपल्या सोबत आहेत. नेमकी काय, कुठून जात आहे?
जय शिवराय सर्वांना. आमची शासनाला हीच मागणी आहे की जे समजा आमचे पाटलांनी तुम्हाला मागणी केली आरक्षणाची, सख्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा आणि अजून आमच्या प्रमुख काही 7-8 मागण्या आहेत, अशा शासनाने आम्हाला द्यायला पाहिजे, द्यायलाच पाहिजे, अशी आमची मेन मागणी आहे.
दादा, नेमकं आपण कुठून जात आहे?
मुंबईला. माघार नाही आता.
काय काय तयारी?
सर, आमच्या 2 महिन्याचं आमच्याकडे पूर्ण एवढं, एक महिन्याचं आमच्याकडे 2 महिन्यात पूर्ण एवढं साहित्य आहे. आम्ही माघारी येऊ शकत नाही. दादा जेव्हा म्हणते माघारी तेव्हाच माघारी, आम्ही मुंबईमधून माघारी येणार नाही.
नक्कीच. काय काय साहित्य सोबत घेतलंय?
साहित्य आम्ही 2 क्विंटल तांदूळ चाललाय, एक 2 गॅसच्या टाक्या चालल्यात आणि पोहे चाललेत 1 क्विंटल भर.
आणि कोणत्या गावातून निघाला होता?
आम्ही मुर्शिदपुरून निघालो, नोगन राजुरी पासून. आता आम्ही पहिल्यांदा आंतरवालीमधून भेट घेऊन दादाची पुढे निघणार आहेत त्यांच्या रॅलीमध्ये.
काय सांगा दादा, कसं जात आहे? मार्ग कसा आहे?
ट्रकनी
मार्ग कसा असेल?
आंतरवली, पैठण, पांढरीचा पूल, नगर, आळेफाटा, शिवनेरी, चाकण, तळेगाव, पनवेल.
नक्कीच ठिकठिकाणाहून मोठ्या प्रमाणात मराठा बांधव जे
तर हा आढावा आपण पाहिला. मनोज जरांगे पाटील हे आंतरवाली सराटीमधून निघण्याआधीच मोठ्या प्रमाणावरती रस्त्यावरती मराठा आंदोलकांनी गर्दी केलेली होती. विविध वाहनांमधून ते मुंबईच्या दिशेने मार्गस्थ झालेले आहेत. तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांचा हा ताफा आपण पाहतोय. आंतरवाली सराटीमधून निघाल्यानंतर ठिकठिकाणी त्यांचं स्वागत केलं जात आहे, त्यांच्यावरती फुलांचा वर्षाव केला जातोय आणि या संदर्भातले अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवतात. कशा प्रकारे हे आंदोलक पुढे पुढे जात आहेत, मनोज जरांगे पाटील यांचा ताफा कसा पुढे निघतोय, या संदर्भातले अपडेट्स देण्यासाठी राहुल कुलकर्णी आपल्यासोबत पुन्हा एकदा आहेत. राहुल सर.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की,
तर आपण राहुल सरांकडे पुन्हा एकदा जाण्याचा प्रयत्न करूयात, मात्र तत्पूर्वी आपण ही थेट दृश्य NDTV मराठीवरती एक्सक्लुझिव्ह पाहताय, ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू असल्याचे दृश्य आणि त्यांच्यासोबत मराठा आंदोलक कशा प्रकारे सहभागी झालेले आहेत. रस्त्याच्या दुतर्फा अक्षरशः प्रचंड गर्दी झालेली आहे, चालण्यासाठी जागा सुद्धा राहिलेली नाहीये, इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये गर्दीची दृश्य आता आपण पाहतोय आणि हीच गर्दी पुढच्या प्रत्येक मार्गावरती आहे. अशाच प्रकारे हजारोंच्या संख्येनं विविध जिल्ह्यातले मराठा आंदोलक या आंदोलनामध्ये प्रत्येक टप्प्यावरती सहभागी होणार आहेत. काही आंदोलक पुढे निघालेले आहेत.